आज नगर तालुक्यातील शिवसैनिकांची व समविचारी काही माणसांची आम्ही आज मिटिंग घेतली, बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला की उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांना जाऊन भेटायचं. आम्ही तसं पाहिलं तर शिवसेनेच्या धनुष्यावर तिन्ही निवडणुका लढवल्या, तिन्ही निवडणुकाला विजयी झालो आणि त्यानंतर काय आम्ही कोणती निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढवली नव्हती. विधानसभेच्या वेळेला ज्या वेळेला जागा वाटप झालं त्यावेळेला खरोखर ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद होती त्या जागा शिवसेनेला मिळणं अपेक्षित होतं. त्या न मिळाल्यामुळं शिवसैनिकांमध्ये आलेलं नैराश्य आणि सध्याची सरकारची परिस्थिती पाहता जलजीवन मिशनची जी कामं झालीत ती बऱ्याच अंशी अपूर्ण आहेत. अधिकारी, प्रशासन एक विरोधी पक्ष म्हणून कुठेही घाबरायला तयार नाही. त्यामुळं सत्तेत जाऊन नेमके लोकांची कामं केली पाहिजेत, पिण्याच्या पाण्याची सोय केली पाहिजे. नगर तालुका हा अत्यंत दुष्काळग्रस्त तालुका आहे आणि जर जलजीवन मिशन योजनेच्या ह्या पाणी योजना जर माननीय मंत्री गुलाबरावजी पाटील साहेबांच्या सहकार्याने कार्यान्वित झाल्या तर खऱ्या अर्थाने लोकांना पिण्याचं पाणी मिळू शकतं, मुबलक आणि शुद्ध पाणी मिळू शकतं. अन्यथा प्रशासनाने केलेला जलजीवनचा खर्च व्यर्थ जाऊन टँकरनेच लोकांना पाणी प्यावं लागतं. म्हणून आम्ही आज निर्णय घेतला की उद्या एकनाथभाई शिंदेंना भेटायचं आणि जे बाळासाहेबांचं धनुष्यबाण आहे ते धनुष्यबाणच आमच्याकडे पहिलं होतं आणि आताही राहणार आहे. त्यामुळे पुन्हा प्रवेश करतो वगैरे असं काहीच नाही, फक्त सत्तेच्या बरोबर जाऊन लोकांची सेवा करणं, लोकांचे कामं करणं हे कर्तव्य समजून आम्ही उद्या एकनाथभाईंची भेट घेणार.
नगर तालुक्यात आता महा.
सध्या तर कोणतीच निवडणूक जाहीर नाही किंवा कोणती होईल याची चिन्हही नाही, त्यामुळे तो प्रश्न तर आता नाही. पुढचं पुढं पाहू. लोकांची सेवा केल्यानंतर काही काळजीचं काही कारण नसतं. आता आतापर्यंतचा अनुभव आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.